बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून छान जाळीदार, मऊसूत, सॉफ्ट असा हा मेदूवडा, सोबतच एकदम चटपटीत चवीचं सांबारसुद्धा. म्हणजे एखाद्या दिवशी वडा सांबार घरामध्ये खाण्याची जर इच्छा झाली की अगदी अर्धा तासात असा हा बेत तुम्ही नक्की करून बघा. झटपट होतो, चविष्ट आहे आणि अगदी पोटभरीचा. प्रत्येकाला कळेल अशा साध्या सोप्या पद्धतीत रेसिपी शेअर केलेली आहे, भरपूर टिप्ससुद्धा दिलेले आहे, म्हणून शेवटपर्यंत बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तर रेसिपीची सुरुवात सांबार बनवण्यापासून करूया. म्हणजे असं हे गरमागरम वाफाळतं चटपटीत सांबार तयार असलं की कुरकुरीत वडे यामध्ये डीप करून तुम्हाला खाता येतील. तर त्यासाठी आपण इथे कुकर घेतलेला आहे. मेजरिंग कपने फक्त पाव कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 50 ग्राम प्रमाणात आपण इथे तुरीची डाळ घेतली आहे. या सांबाराला डाळ खूप कमी घातली जाते. आता इतकं सांबार साधारणतः एक 5-6 जणांना व्यवस्थित पुरतं. एक 2 ते 3 पाण्याने चांगली चोळून चोळून आपण डाळ धुवून घेतलेली आहे. ज्यांना कोणाला तुरीची डाळ चालत नसेल तर याऐवजी मूग डाळ घेतली तरीसुद्धा चालू शकेल. डाळ धुतल्यानंतर अगदी पाव चमचा यामध्ये आपण हळद घेणार आहोत. आता डाळ जितकी त्याच्या 4 ते 5 पट आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे पाव कप तुमची डाळ असेल त्याला एक 1.25 ते 1.5 कप आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. थोडंसं एकजीव करून घ्यायचं आहे. झाकण लावायचं आणि कुकरला एक 3 ते 4 शिट्या काढून घेणार आहोत. आता बऱ्याच जणांच्या कुकरला थोडा जास्त शिट्या घेतल्यानंतर डाळ शिजते. मग अशा वेळेस काय करायचं आहे, डाळ धुवून थोडा वेळ भिजत ठेवायची. म्हणजे अगदी 2 ते 3 शिट्यांमध्ये डाळ शिजून तयार होते. आता इथे आपण 3 शिट्या घेतलेल्या आहेत, झाकण काढून बघितलेलं आहे. थोडंसं डाळ आपण फेटून घेणार आहोत, कारण यामध्ये डाळीचे कण नसावे. अगदी फाईन गुळगुळीत डाळ आपल्याला या सांबारासाठी हवं आहे. तर इथे आपण डाळ चांगली घोटून घेतली आहे. तुम्ही मुगाची डाळ जरी घेत असाल तरी सेम पद्धतीने करायचं आहे. शिजवून घेतलेली डाळ एका वेगळ्या वाटीमध्ये काढून घेतले. आता याच कुकरला आपण फोडणी देणार आहोत, म्हणजे वेगळी भांडी खूप जास्त खराबसुद्धा करावी लागत नाही. आता सेम कुकर गरम करून घेतला आहे. यामध्ये अर्धी पळी आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी चांगली फुलू द्यायची, नाही तर खाताना कचकच लागते. मोहरी इथे चांगली तडतडलेली आहे किंवा छान फुललेली आहे. या स्टेजला यामध्ये 2 हिरव्या मिरच्या अगदी बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहे. तुम्ही 2 ते 3 सुक्या मिरच्या वापरू शकता. 8-10 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे आणि इथे आपण 5-6 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आलं अगदी बारीक बारीक चिरून किंवा किसून घालायचं आहे. पण शक्यतो आलं लसूण इथे ताजं वापरायचं आहे, म्हणजे सांबाराला चव अगदी छान येते. आता ही सगळी फोडणी काही सेकंद आपण छान परतून घेतलेली आहे. आता यावरच एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. आता या सांबाराला अजिबात आपण कोणत्याही प्रकारचं वाटण करणार नाही आहोत, तर त्यासाठी घातलेली सगळी जिन्नस अगदी बारीक बारीक चिरून घेणं गरजेचं आहे. तुम्ही अगदी किसून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. कांदा हलकासा गुलाबी झाला की यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो रफली चिरून घेतलेला आहे. लहान असतील, मध्यम असतील तर 2 वापरू शकता, पण कांदा शक्यतो आपल्याला इथे बारीक चिरून घ्यायचा आहे. आता यामध्ये सांबाराला पुरेल इतकं चवीपुरतं टोमॅटोवरच मीठ घातलं आहे, म्हणजेच काय टोमॅटो पटकन नरमसुद्धा होईल आणि फोडणीमध्ये मीठ एकजीवसुद्धा होईल. आता टोमॅटोमध्ये असं हे छान पाणी सुटतं कारण मीठ घातलेलं आहे. आता या मिठामध्ये टोमॅटो हलकासा नरम होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे.
टोमॅटो हलकासा झाला की यामध्ये आपण 2 चमचे सांबार मसाला घातलेला आहे. एका सांबार रेसिपीमध्ये सांबार मसाला कसा करायचा आहे त्याची रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनेलवर शेअर केलेली आहे. हवी असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. शक्य नसेल तर रेडीमेड पावडर वापरली तरीसुद्धा चालू शकेल. एक लहान चमचा भरून आपण इथे काश्मीरी मिरची पावडर घेतली. तिखट नसते मात्र सांबाराला रंग अगदी छान येतो. तुमच्याकडे नसेल तर साठवणीचं कोणतंही तिखट अगदी अर्धा चमचा तुम्ही इथे वापरू शकता. थोडंसं कोरडं आपण परतून घेतलं आहे. थोडंसं कोरडं परतलं की यामध्ये थोडंसं पाणी घालून याला साधारणतः तेल सुटेपर्यंत 2 मिनटं आपण परतून घेतलेलं आहे. बघू शकता सगळी जिन्नस अशी छान मऊसूत नरम पडलेली आहे आणि सगळ्या घरात मसाल्यांचा छान घमघमाट पसरलेला आहे. आता यामध्ये 1-2 शेंगा सालं काढून तुकड्यांमध्ये घेतलं आहे. शिवाय आपण एक वाटीभर आपण इथे लाल भोपळा घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे इथे भाज्या तुम्ही वापरू शकता. फक्त शेंगा असेल त्या वापरू शकता किंवा शेंगा किंवा लाल भोपळा नसेल तर न घालता असं सांबार केलं तरीसुद्धा चालू शकेल. आता यावर थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे आणि मसाल्यांमध्ये भाज्या साधारणतः 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवर छान आपण परतून घेतलं आहे. भाज्या अशा मसाल्यांमध्ये चांगल्या परतून घेतल्या की खाताना सांबारात पानसट लागत नाही, चवीला सांबार अगदी छान होतं. आता यावरच आपण शिजवून घेतलेली डाळ घालणार आहोत. सांबार जितकं तुम्हाला पातळ लागतं, घट्ट लागतं त्यानुसार तुम्हाला यामध्ये वरून पाणी घालायचं आहे. आणि सांबार तुम्ही पाहिलं असेल फार जसं घट्ट नसतं, जसं आपण तिखट डाळ वगैरे करतो अगदी तसं आपल्याला हे सांबाराला पाणी घालायचं आहे. कारण हे शिजेपर्यंत थोडीशी डाळ आटते म्हणून पाणी आपण इथे थोडं जास्त घातलं आहे. आता याला छान एक मोठी उकळी आणणार आहोत आणि अर्धवट झाकण लावायचं आहे जेणेकरून हे उतू जाऊ नये. आणि शेंगा भोपळा शिजेपर्यंत आपण याला छान उकळी आणणार आहोत. तर साधारणतः इथे 3 ते 4 मिनटं झालेली आहे. अर्धवट झाकण लावून शिजवून घेतल्यामुळे बघू शकता अजिबात सांबार आपलं उतू गेलेलं नाही आणि इथे छान याला दाटसर पण आलेला आहे. शेंगा भोपळा छान शिजलेला आहे. आता सगळा सांबार व्यवस्थित शिजल्यानंतरच अगदी सगळ्या शेवटी 5-6 चमचे चिंचेचा कोळ घातला आणि थोडासा गुळाचा खडा घालणार आहोत. चिंचा गूळ घातल्यामुळे सांबाराला चव अगदी छान येते, अजिबात गोड होत नाही. आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. चिंचेचा कोळ घातल्यानंतर अजिबात खूप जास्त शिजवायचं नाही, नाहीतर हलकीशी कडवट चव येऊ शकते. असं हे तुमचं मस्त छान चवीचं आणि रंग तुम्ही बघू शकता मस्त चटपटी तुमचं हे सांबार खाण्यासाठी तयार आहे. असं हे सांबार मस्त गरमागरम भाताबरोबर सुद्धा अगदी छान लागतं. आपण हे मेदूवड्याबरोबर खाणार आहोत. आता सांबार झालेला आहे. पटकन कुरकुरीत खुसखुशीत कमी तेलकट होणारा मेदूवडा कसा बनवायचा ते सुद्धा बघणार आहोत. वडा तेलकट होण्याचे बरेच कारण असू शकतात, पण कमी तेलकट होण्यासाठी काही टिप्स तुम्हाला दिलेल्या आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आज आपण अर्धा किलो डाळीचे वडे तयार करणार आहोत. किती होतात, कसे होतात ते सगळं पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सुरुवातीला मेजरिंग कपने 2 कप उडीद डाळ आणि सेम कपने पाव कप किंवा 50 ग्राम मुगाची डाळ असं 2 पाण्याने स्वच्छ धुतलंय आणि एक 20-25 मिनिटासाठी पाण्यामध्ये भिजत घातलंय. बऱ्याचदा रात्र रात्रभर डाळी भिजत घातल्या जातात, नंतर वडे केले जातात. असे वडे नेहमी तेलकट होतात कारण जास्त तेल ते शोषून घेतात. म्हणून उडीद डाळीचे वडे जेव्हाही तुम्ही घरामध्ये करता अगदी 20-25 मिनिटात, जास्तीत जास्त अर्धा तास तुम्हाला भिजत घालायचा आहे. त्यापेक्षा जास्त डाळ आपल्याला भिजत घालायची नाही. उडदाच्या डाळीमध्ये थोडीशी मूग डाळ घातली की वडे अगदी जाळीदार आणि मस्त चवीचे तयार होतात.
आता काय करायचं, यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे. थोडी थोडी डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. मेदूवडा बनवण्यासाठी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, एक तर अर्धा तासापेक्षा जास्त डाळ भिजवायची नाही आणि डाळ वाटताना अगदी कमीत कमी पाण्याचा उपयोग करून आपल्याला ही डाळ मिक्सरला भरड करून घ्यायची आहे. जर यामध्ये छोटे मोठे कण जर राहिले तरीसुद्धा चालू शकेल, त्याचा फार जास्त यामध्ये फरक पडत नाही. तर एका बॅचसाठी साधारणतः 5-6 चमचेच आपण वरून जर गरज वाटली तरच पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला अशीच आपण डाळ बारीक करून घेतली, थोडीशी भरड झाली की फक्त 5-6 चमचे आपण पाणी घालून असं हे छान मिक्सरला फिरवून घेतलं आहे. हाताने गोळा होईल असं आपल्याला हे मिक्सरला करून घ्यायचं आहे. जास्त पाणी घालून जेव्हा तुम्ही डाळ मिक्सरला फिरवून घेता, एक तर वड्याला व्यवस्थित आकार येत नाही आणि वडा तुमचा तेलकट होतो, म्हणून कमीत कमी पाणी घालून ही डाळ आपल्याला थोडीशी जाडसर जरी राहिली तरीसुद्धा चालेल. अगदीच एकदम मेणाप्रमाणे बारीक करण्याची गरज लागत नाही, रव्याप्रमाणे थोडी जाडसर भरड ठेवली तरीसुद्धा चालू शकेल. आता यामध्ये तुम्हाला जर सोडा वगैरे घालायचं नसेल ना, तर एकाच डायरेक्शनमध्ये साधारणतः एक 8 ते 10 मिनटं आपण ही डाळ चांगली फेटून घेणार आहोत. सुरुवातीला डाळ थोडी घट्ट किंवा थोडीशी पिवळसर तुम्हाला दिसते, पण जसं तुम्ही हे फेटत जाल तसतसा छान पांढरा शुभ्र रंग तुमच्या या डाळीला येतो. रंग बघू शकता, अगदी छान आलेला आहे. आता पीठ तयार झाले की नाही हे बघण्याची सुद्धा एक ट्रिक असते. तर वाटीमध्ये पाणी घेतलंय, छोटा गोळा यामध्ये आपण घातलाय. जर गोळा तुमचा पाण्यावर तरंगू लागला म्हणजे हे तुमचं पीठ अगदी हलकं फुलकं झालेलं आहे. याचे वडे 100% खुसखुशीतच होणार आहे, तसं हे आपल्याला ओळखायचं आहे. असं पीठ व्यवस्थित फेटून घेतलं की अजिबात तुम्हाला यामध्ये सोडा वगैरे घालावा लागत नाही. ज्या आयत्या वेळेस तुम्हाला वडा करायचा आहे त्या आयत्या वेळेसच तुम्हाला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कारण एकदा मीठ घातलं की याला पाणी सुटतं, पीठ पातळ होतं. जसं थोडंसं लागत असेल त्या थोड्याच पिठामध्ये मीठ घाला, त्याचे वडे करा. बाकी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. आता आपण याचे सगळ्याचे वडे करणार आहोत, म्हणून मीठ यामध्ये छान एकजीव करून घेतलंय. जर तुम्हाला मेदूवडा हाताने सोडता येत असेल तर हात सुरुवातीला ओला करून घेतलाय, एक गोळा घेऊन मध्यभागी छिद्र करायचंय. असा हा वडा फक्त तेलावर असा हा उलटा सोडायचा आहे. जर हाताने जमत नसेल, हाताला चटका लागण्याची भीती वाटत असेल तर आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये हे झारं असतं, तर या झाराला सुरुवातीला पाणी लावून घेतलंय. आणि शक्यतो पहिल्यांदा बनवत असाल किंवा तुम्ही नवीन नवीन शिकत असाल तर छोटे छोटेच वडे करायला घ्या. असा हा छोटा गोळा घेतलाय, थोडंसं कडेने एकसारखं करून मध्यभागी आपण छिद्र करून घेतलंय. छोटे छोटे वडे कराल तर अगदी सोयीने तुम्हाला हे करता येईल. आता वडे तळण्यासाठी छान कडकडीतच तेल गरम असावं, नाहीतर वडा तुमचा आतून घट्ट किंवा कडक राहतो. म्हणून मोठ्या आचेवर छान कडकडीत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि हा झारा फक्त तेलावर असा हा अलगद उलटा करून घ्यायचा आहे. आता वडे जर तुमचे हे हलके झाले असतील तर कसं ओळखायचं माहिती आहे का, वडे घातल्यावर असे हे तेलावर तरंगू लागतात. तुम्ही इथे बघू शकता आपले दोन्ही वडे असे तेलावर छान तरंगू लागलेले आहे. हा सुरुवातीचा वडा थोडा गडद आहे, कारण दोन वड्यांच्या मध्ये अंतर होतं, म्हणून सुरुवातीचा हा वडा आपला छान थोडासा गोल्डन रंगावर झालेला आहे. म्हणून वडे घालताना तेलामध्ये अजिबात घाई करायची नाही, अगदी निगुतीने शांतपणे वडा सोडायचा आहे. जरी पहिला वडा झाला तर तो काढून घ्यायचा आहे, दुसरा वडा थोडा वेळ असाच तेलामध्ये सोडायचा आहे. पण वडे आपण दोन्ही बाजूने साधारणतः मोठ्या आचेवरच एक 7 ते 8 मिनिटं छान गोल्डन रंगावर तळून घेतला आहे. रंग अगदी छान आलेला आहे, मस्त खुसखुशीत आणि कमी तेलकट.
तर दुसरा घाणा आपण घातलेला आहे. अगदी सहजरित्या तुम्हाला करता येतील आणि जसजसे तुमचे हे वडे तयार होतील तसतसे आणखीन छान याला रंग येत जातो. प्रत्येक वडा मस्त तेलावर तरंगतोय आणि छान खुसखुशीत आणि कमी तेलकट दिसत असेल. तर इथे आपण काही वडे तळून घेतलेत. अर्धा किलो डाळीचे साधारणतः 22 ते 25 मोठ्या आकाराचे वडे तयार होतात. कमी करत असाल तर थोडे जास्त होतील. तर बघितलं, बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून छान मऊसूद जाळीदार असा हा तुमचा मेदूवडा आणि हे चटपटी सांबार खाण्यासाठी तयार आहे. सुरुवातीला सांबार करून ठेवलं की असा हा मस्त कुरकुरीत वडा तुम्हाला सांबाराबरोबर खाता येईल. एकदम मस्त लागतो, नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.